तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मामा चाललेत नागपूरला. आता हे बघा गाडीची तयारी सुरू आहे आणि हे घर जे आहे ना 2 दिवस आता याचं रक्षण करते आम्ही आहोत, म्हणजे मी आणि चौकीदार आहोत, दामू आणि मी.
चौकीदार दामू.
तर ते आम्ही टायटल आहे ना कालच ठरवलं होतं, चौकीदार ही चोर आहे. हे काय आपल्या हवाली, हिला पण सांभाळायचं आहे. आता थोड्या वेळात आहे ना दामूला वगैरे घेऊन येऊ आपण. दामूची तुमची चांगली ओळख करून देतो मी.
हो, नाही ओळखतो ओळखतो.
दामूला ओळखतच असणार पण आता चांगले ओळखणार तुम्ही. ठीक आहे, चला. बॅग टाकल्याच नाही का तुम्ही? हे बघा, हे आहेत आमचे बाबूलाल मामा. बाबूलाल मामाचा डेमो तर तुम्ही बघितलाच असेल. तुमचा डेमो टाकला ना मी याला, तुम्ही बघितला की नाही?
अरे ते बरेच लोक सांगून राहिले मला, ते काय विकून राहिला ते चव्हाण भेटला होता तुळशीनगरचा.
<laughs> हा हा हा, काय म्हणे
ते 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 काय आधीनं टाकला म्हणे, काय कुठं विकून राहिला काय कुठं.
ते आग सुटायली, ब्लास्ट व्हायले, असं तसं.
हो.
मी म्हटलं ना त्याच्यावर, मग त्याच्यावर प्रमोशन झालं ना तुमचं ते आता, आहे की नाही?
हो, ते चालू झालं ते ते दोघं तिघं भेटले मला त्या दिवशी.
हा मग तेच ना म्हटलं, तुम्हाला तेवढाच फायदा आहे की नाही. मला वाटलं पियायचं पाणी भरत आहे तुम्ही.
नाही रे, हे ग्लास साफ करतो ना आपण.
अच्छा अच्छा, हे भरणं खूप गरजेचं आहे. थांब थांब ग्रेसी.
गरजेचं आहे ते.
आणि त्याच्यात हे पण टाकतात का शॅम्पू?
शॅम्पू हो, मग क्लीन होते.
अच्छा, शॅम्पू वगैरे टाकून असतं ना ते सगळं, काच क्लीन होते असं. बरं आहे. किती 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 बसते त्याच्यात? किती लिटर?
हम्म.
2 बॉटल 3 लिटर.
हो.
अच्छा चला मामा, हॅपी जर्नी, Happy journey.
हो, thank you.
हो, आपण आहे ना दामूला घेऊन येऊ. काय मामा? हा काय म्हणताय?
फक्त ग्रेसीला उपाशी ठेवू नये.
हो नाही नाही, ग्रेसीला उपाशी नाही ठेव. आम्ही उपाशी राहू पण ग्रेसीला नाही ठेव. चला, हा बघा, हा येतोय दामू. दामू आहे ना या स्टडी सर्कलला आहे याच्या नवदीप स्टडी सर्कल आला माझा भाऊ. Welcome to pusad नगरी. आणि खूप दिवसानंतर काहीतरी बोला ना, ऐकूया बोलताय.
बोला बोला बोला.
फुलं गिलं तोडून आंघोळ गिंघोळ करून.
एकाच्या रस्त्याने येतो तो दिसलं येत हातात नाही भाऊ, हे रस्त्याने हे जात, रस्त्याने हे जात, पांढरे जात.
हा दिसलं, एवढंच दिसलं, मोठे नाही दिसले का एखाद्या गुलाबाचे याचे ते? हा पांढरे जात का सगळे?
याला काय म्हणता, कोणतं फुल म्हणता,
कोणतं म्हणतच काय, कोणतं म्हणते, काय म्हणते, कोण सांगावा कमेंट मध्ये कोणतं म्हणते ते.
कोणतं फुल म्हणता सांगा भाऊ, याला काय कोणतं फुल म्हणता.
चला आपले मालक चालले, गाडी बडी भरली ते ना, भेटू आपण त्याला.
चला
चला, मला असं वाटलं होतं, म्हटलं दामू आता इकडून येईल, म्हटलं पुस्तक वगैरे घेऊन असं हातात वगैरे, पण ते इकडं कुठं रूमला चालू आहे का अभ्यास?
रूमलाच चालू आहे आमचा.
हा दिवसेंदिवस स्मार्ट होत चालला पण तू काय बॉडी फिटनेस
नाही भाऊ, हे काय प्रकृतीची देण आहे आपल्याला.
प्रकृतीची देण आहे ती.
मग
इस गोला पे अलग अलग किस्म के लोग रहते.
आला आला
एक आमचे मामा है प्रेम मामा, अलग किस्म का आदमी.
आला कसं काय त्याचा आम्ही आता म्हणजे काय म्हणतो त्याला, चौकीदार म्हणून आम्ही चाललो त्याच्या घरी.
घर सांभाळू आता, चौकीदारी चोर.
चला समोर काय होत.
चला समोर पाहू काय.
तर मित्रांनो, आता आलोत आम्ही आमच्या मित्राकडे. त्याचं मेडिकल आहे. मेडिकल काहीच रे, मेडिकल नाम काय?
दुधगिरी.
दुधगिरी मेडिकल. ए, दुधगिरी मेडिकल आहे.
दुधगिरी मेडिकल.
हो, याचं नाव आहे निर्भय. निर्भयला तुमची भेट आज सगळ्या मित्रांशी करून देतो. युवा पिढीला काय म्हणतात, प्रेरणा देणारे या pusad शहरातले तडफदार नेतृत्व,
चांगल्या चांगल्या ब्रँडेड कंपनीचे.
चांगल्या चांगल्या ब्रँडेड कंपनीच्या औषधी, गोळ्या औषधी विकणारे तर आमचे बंधू. आणि ते फक्त ती चेअर याच्यासाठीच बनवून घेतलेली आहे स्पेशल, त्याने आराम करायसाठी.
काय काय करत?
ते फार्मसी करत आहे आता. अरे खरंच फार्मसी करत आहे.
अरे खरंच भाऊ.
अरे मी ऍडमिशन केली ना ते ना कॉलेजला फार्मसी.
फार्मसी कॉलेज होतो. 15% 88.
88 आहेत त्यांना. काय म्हणजे तूच करावं का फार्मसी?
काय
तू थांब, तू जेव्हा फार्मसी झाला तेव्हाही लोकांना संशयच वाटला ना की हे कसं काय झालं म्हणून.
भाऊ, काय बोलते, एवढा कसं
पण तसं तिथं त्याचंही आहे, तसं तेही करत आहे फार्मसी. त्याला मेडिकल टाकून द्यायचं आहे म्हणून त्याला तुझ्याजवळ आणलं. खरंच ना रे, या विश्वासच नाही होत.
भाऊ भाऊ काही बोलत नाही आपल्याला.
जाऊ द्या, बरोबर
15 सब्जेक्ट
सब्जेक्ट आहे त्याला.
वेगळं फार्मसी.
त्याचा अभ्यास नाही तेवढा, सब्जेक्ट आहे त्याला. कोणते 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 सब्जेक्ट आहेत?
नाही ना भाऊ, सब्जेक्ट आपल्या फार्मसीला सब्जेक्ट नाही.
बिना plain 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 pharmacy.
Plain pharmacy, एकदम प्लेन भाऊ,
Plain pharmacy आहे त्याचं.
मोकळी, कुठेही अडचण नाही जाणार. त्याला म्हणते भाऊ फार्मसी.
प्लेन एकच गोळी आणि एकच औषध, कोणतं कोणतं एकच रोग बस, त्याचे स्पेशालिस्ट असं.
एकच एकच राहू.
चल येतो आम्ही, तू कर तुझे गिराईक वगैरे. तर निर्भयला जरा सतावून झालं आमचं, म्हणजे खूप दिवसानंतर आलो आम्ही त्याला भेटायला. तर आता जाऊत आपण मामाकडे, ठीक आहे, चला.
पेमेंट करा पहिले भाऊ.
<laughs> हे बघा, मामाचं आणि दामूचं नातं हे काय म्हणतो मामा, मेवण्या आणि दाजीचं आहे.
माझा साळा आहे.
हा, सालावर जिजा असं. तर त्यांची फार मस्ती चालते. आता आम्ही रखवाली करणार
हे चौकीदार आहे, फक्त चौकीदाराने चोरी करू नये बस.
करू चौकीदारी चोर
पेमेंट भेटल्यानंतर मग काहीच नाही.
पेमेंट
पेमेंट देऊन टाका तुम्ही, आम्ही काहीच करत नाही.
आम्ही काहीच करत नाही. आणि हे ग्रेसी आहे ना, ग्रेसीची त्याची ओळख करून देतो. मामा म्हण ग्रेसी मामा.
गाडी निघाला मला गाडी टर्न करायला.
कोणती ही गाडी काढू?
ठीक आहे.
ठीक आहे, चला. तर मामा चाललेत आता, घ्या ना रिवर्स.
मामाला वाट लावायला एक दोन.
मामाला काय म्हणतात त्याला, सी ऑफ करायला असं. एक दोन, मामी पण चाललं. हॅपी जर्नी मामी. हो चला, हो हो, लक्ष घरावर ठेवा रे, नाही तर झोपसाल तुम्ही, झोपायला जमत नाही.
अरे दामू, लक्ष दामू बघायची चिंता.
हा, लक्ष ठेवा, लक्ष. हा, दामू असल्यावर काय चिंता. दामूचे दंड पहा ना, चोर गिरा आले म्हणजे मेले.
खोली करून तू.
इथंच आला राहायला दामू. चालते, घ्या रिवर्स.
आणि तुम्ही आवाज केला तर तिला मग ग्रेसीला मोकळं ठेवत.
हो हो, सोडून देतो ना तिला, सोडतो ना तिला. मामा मामा म्हण, मामा, दामू मामा. भाऊ भाऊ नाही ग, मामा मामा. हे कसं ए ओळख ओळख करला. ए ए, थांब, चोप. आमच्या धावाली आहे तू 2 दिवस काय रे खबत बुकरी. हो, तिला कळत आहे आता जात आहे म्हणून असं. ए बस, आम्ही आव ना, मामा आहे, मी आव. हो. आंदो आंदो आंदो,
जांदो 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 जांदो.
जाणतो जाणतो. चला बाय बाय. हो जा आरामात, चल.
मग
हो आता टेन्शन नाही, जा चल. हो.
ग्रेसी चार पाठी
तर मित्रांनो बघा, मामा आणि ते गेलेत आता. आता अब तुम्हारे हवाले है ये घर साथी हो. आता शांत बसली ही, आता शांत बसली, तिला आता कळायला गेले.
आता शांत बस.
या या, अरे या या, आपलंच घर समजा, या या, बस बसा, निवांत आराम करा.
तुम्ही थांबा, निवांत आराम करा.
तर मित्रांनो दामू थांबतोय आता, म्हणजे असं आता मामा गेलेत ना याला नागपूरला, तर इकडे कोणी नसतं, हिच्याकडे पण कोणी नसतं. आता आम्हाला थोडा वेळ आहे तर इथे पण येतो, म्हणजे दामू तर आता इथेच आला, अभ्यास करायला आला दामू. दामूला आता परीक्षेत कशाची फॉर्म गेम काय भरला का नाही?
नाही भरला अजून, नाही आटत पडायची आहे.
ऍड पडायची आहे का? पडली की त्याला उचल आणि भरून टाक.
उचलू आणि टाकून देऊ.
ऍड पडते, ऍड पडतात म्हणजे वेबसाईट्सवर ऍड पडत असतात.
हा.
आणखी एक काहीतरी असतात ना रे, हॉटस्पॉट, हॉटस्पॉट सोड असं म्हणतात, म्हणजे वेगवेगळं.
हा.
तर ठीक आहे, आजचा असा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. ठीक आहे, भेटू लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये.